आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन नवा विचार. तिखोरा ते पाडळदा या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सध्या सुरू असलं तरी कामाच्या दर्जाबाबत नागरिकांकडून नाराजी व्यक्त करण्यात येते आहे. सुरू असलेल्या कामात दर्जेदार साहित्य वापरले जात नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. रस्त्याच्या काही भागात आधीच केलेले डांबरीकरण उघडत असल्याचं चित्र दिसून येत असून खडी व डांबर योग्य प्रमाणात वापरले जात नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे अंतिम काम पूर्ण होण्यापूर्वीच रस्त्याच्या टिकाऊपणाबाबत शंका उपस्थित केल्या जात आहेत. सदर रस्ता दैनंदिन वाहतुकीसाठी महत्त्वाचा असून शाळकरी विद्यार्थी, शेतकरी व कामगार मोठ्या प्रमाणात या मार्गाचा वापर करतात. काम सुरू असताना योग्य देखरेख व गुणवत्ता नियंत्रण आवश्यक असताना सार्वजनिक बांधकाम_विभाग यांचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. काम तात्काळ दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करावे, तसेच सुरू असलेल्या कामाची वरिष्ठ स्तरावरून तपासणी करणं गरजेचं आहे. कामाची गुणवत्ता जर अशीच खराब राहिली तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.